आणि तुझ्या पुढल्या पिढ्यांना उपाशी राहायचं नसेल तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर, पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, शहरात राहा, निश्चित राहा, मिळवलेल्या पैशातून विकत घेता आल्या तर जमिनी घ्या. सिमेंट कॉन्क्रीटचे फ्लॅट पडणारे.
Happy birthday dear Shriraj, happy birthday to you.
Hi, hello, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आम्ही आता येथे ननंदबाई सोनाल दिदीच्या इथं आलेलो आहोत. तर मग येथे सोनूचा बड्डे आहे, तर मग आम्ही बड्डेसाठीच आलेलो आहोत. सोनूचाच बड्डे आहे, तर आम्ही बड्डेसाठी आलेलो आहोत. शंभू, हाय हाय. परी पण आलेली आहे आणि दीदी पण आहे, स्वरा पण आलेली आहे. आम्ही सर्व बड्डेसाठीच आलेलो आहोत. कालच आलेलो आहोत. आता येथे आम्ही सर्वांनी आवरलेलो आहे. तर आमच्या गावचे, चिंचखेड गावचेच कवी संदीप जगताप हे येणार आहे. तर आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला चाललेलो आहोत. तर मग येथे सर्वांचं आवरलेलं आहे, तर तुम्ही पण बघू शकता. तर आता आम्ही निघालेलो आहोत. चला, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. शंभू हाय, शंभू हाय. आता येथे आमचं सर्वांचं आवरलं आणि आम्ही सर्व खाली चाललेलो होतो. तर मग ननंदबाईंच्या आणि त्यांच्या फ्लॅट शेजारीच त्यांच्या फ्रेंड पण राहता मुक्ताताई, तर मग त्या पण आमच्यासोबत आलेल्या होत्या. तर मग आम्ही सर्व आता खाली चाललेलो होतो. तर मग कार्यक्रम हा 10 वाजता कार्यक्रम होता. तर आमचं सर्व घरातलं काही कामं आवरले आणि मग आता आम्ही येथे हॉलवरती आलेलो होतो. तर मग संदीप जगताप सर पण आलेले होते. तर ते कवी पण आहे आणि व्याख्याते पण आहे. तर मग आता आज त्यांचं व्याख्यानच होतं तेथे. तर मग त्यामुळे मग येथे आता आल्यानंतर सर्वांचे सत्कार वगैरे चालू होते. तर मग आम्ही आल्यानंतर मग येथे थोड्या वेळ बसलो आणि मग त्यानंतर मग तेथे जे कवी आलेले होते ते पण त्यांच्या कविता बोलून दाखवत होते.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आता एक आमचे मित्र तर अक्षरशः गारव्यातूनच आले, बाहेर येऊन आले. म्हणजे किती गारवा आहे, आम्ही हातात हात घेतो, सगळं गार लागायला लागलं.
इतका गार माणूस आहे. अगोदर काहीतरी देतात ना थोडं तोंडी लावायला, तसा हा प्रकार आहे, समजून घ्या. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. गायकवाड साहेब, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
येथे या सरांनी खूप छान अशी कविता मित्राविषयी बोलून दाखवलेली आहे. तर म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी येईल अशी कविता होती ती. तर मग त्यानंतर मग संदीप जगताप सरांचं पण व्याख्यान होतं. तर मग आता त्यांचं पण ते व्याख्यान बोलणार होते. तर मग संदीप सर हे साधारण कुटुंबातीलच शेतकरी आहे. तर मग आणि आम्हाला सर्वांना त्यांचा अभिमान पण आहे. तर आमच्या गावचे एक कवी झालेले आहे आणि व्याख्याते पण आहे. तर मग आम्हाला त्यांचा खूप अभिमान वाटतो. आमच्या गावचे कवी व्याख्याते पण आहे. त्यामुळे मग आता मी फर्स्ट टाईम त्यांचं येथे व्याख्यान ऐकत होते, पण मग इतकं अक्षरशः ऐकण्यासारखं पण होतं आणि खूपच मनाला पण भावलेलं होतं. माझ्या मिस्टरांची आणि त्यांची पण छान अशी मैत्री आहे. तर मग त्यानंतर त्यांचं व्याख्यान पण चालू झालेलं होतं येथे.
तर आपल्याला माहिती आहे की 11, 12, 13 वेळेस आमदार झालेला माणूस आणि एसटीनं प्रवास करणारा माणूस सांगोल्याचे. आणि तिथल्या त्यांच्या प्राचार्यांचा मला फोन आला आणि मला म्हटले की सर, ही तारीख विद्यार्थी गुणगौरव समारंभासाठी आहे का? मी म्हटलं आहे साहेब. तर ते म्हटले थोडीशी आमच्याकडे अडचण आहे. मी म्हटलं काही पैशाची वगैरे असेल. म्हटलं येण्या जाण्याचं द्या, बाकीचं जाऊ द्या. ते म्हणे ती काही अडचण नाही. म्हटलं मग? म्हणजे आमच्याकडं अडचण अशी आहे की आमच्याकडं पाहुणा येतो, एक तास बोलतो, नंतर माईक समोर मुलांकडे जातो आणि मुलं त्याला लगेच प्रश्न विचारतात. म्हणजे पाहुणा जे कपडे घालून आलेला असतो तो कपडे फाडण्याचा कार्यक्रम असतो.
आणि त्याच्यामुळे आमच्याकडे चांगले चांगले वक्ते नाही म्हणतात. हे आम्ही आधी कल्पना देतो, तुम्हाला चालेल का म्हटलं, आपण तशातलेच होतो, त्याच्यामुळे काही हरकत नाही. मी तिथं गेलो आणि जसं सरांनी माझा परिचय करून दिला तसं तिथल्या शिक्षकांनी पण परिचय करून दिला होता की हे चांगले कवी आहे, लेखक आहे, अमकं आहे तमकं आहे, एवढे पुरस्कार आहे. खरं म्हणजे पुरस्कार फार कमी वाटायला आले माझ्या आयुष्यात, तिरस्कारच जास्त आहे. पण हे सगळं सांगता सांगता ते असं म्हटले की हे शेतकरी संघटनेत पण काम करतात. आणि पहिलाच माईक एका पोराकडे गेला आणि पोरगं उठलं आणि त्याने मला विचारलं की सर, हे तुम्ही इतके छान बोलले, इतक्या चांगल्या कविता ऐकवल्या, आम्ही यूट्यूबला वगैरे सगळ्या तुमच्या कविता बघितल्या, पण हा तुम्हाला शेतकरी संघटनेत जायचा रिकामा धंदा कसा सुचला? आता त्याचा पहिलाच प्रश्न होता. मी म्हटलं, बाळा, माझा पहिल्यापासून एका गोष्टीवर विश्वास आहे की तुम्ही लोकांसाठी काम करा, त्याचं फळ आपल्याला मिळतं. तो म्हणे असं नाही सांगायचं, उदाहरणासह सांगा. मग मला माझा मित्र आठवला सर की आमच्याकडे काय होतं, ज्यावेळेस आम्ही कॉलेजला होतो, मी त्या पिंपळगाव कॉलेजचाच विद्यार्थी आहे, आणि आम्ही जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा मुलांना मुलींशी बोलायचं असेल आणि मुलींना मुलांशी बोलायचं असेल तर एकमेव माध्यम होतं ते म्हणजे पत्र. तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, तू नाही म्हटले तर उद्या माझा चेहरा दिसणार नाही. आणि
तर त्यांनी येथे खूप छान असं शेतकऱ्यांविषयी पण व्याख्यान दिलं आणि त्यांची जीवनशैली कशी होती ते पण सांगितलेलं आहे.
वरून खऱ्याखुऱ्या पावसाची सर, आयुष्य करायचंच असेल हिरवगार तर पोरी शेतकरी पोराशी लग्न करा. तुम्हाला आम्हाला थोडं वाईट वाटत, पण पुढल्या वेळी नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो, ऑफिसमध्ये साहेबांपुढे खाली मान घालून बसतो. नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो, ऑफिसमध्ये साहेबांपुढे खाली मान घालून बसतो. इथं बांधाच्या सिंहासनावर आणि रुपेरी आभाळाच्या छताखाली जेव्हा माझा बळी बसतो तेव्हा या हिरव्यागार साम्राज्याचा तो एकमेव सम्राट असतो. त्याला पेन्शनचं कधीच नसतं टेन्शन, नवी का जुनी, 2005च्या आधी का नंतर, त्याला पेन्शनचं कधीच नसतं टेन्शन, कारण माती कधीच रिटायर होत नाही. त्याला पेन्शनचं कधीच नसतं टेन्शन, कारण माती कधीच रिटायर होत नाही. पायलीभर पेरले दाणे तर पोटापुरता पिकून देते काळी आई. म्हणून तुला आणि तुझ्या पुढल्या पिढ्यांना उपाशी राहायचं नसेल तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर, पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, शहरात राहा, निश्चित राहा, मिळवलेल्या पैशातून विकत घेता आल्या तर जमिनी घ्या. सिमेंट कॉन्क्रीटचे फ्लॅट पडणारे.
खूप छान व्याख्यान चालू होतं, ऐकतच राहावं असं व्याख्यान होतं त्यांचं. तर येथे त्यांनी खूप छान असे व्याख्यान देत होते, पण मग व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता, त्यामुळे मग मी पण जास्त काही व्हिडिओ हे केलेलं नाही. तर मग येथे सोनल दीदींचे म्हणजे नणंदबाईंचे मिस्टर येथे आभार प्रदर्शन करणार होते. तर मग ते येथे आभार प्रदर्शनासाठी आलेले होते, तर त्यांच्याकडंच दिलेलं होतं आभार प्रदर्शनाचं. तर मग येथे ते आभार प्रदर्शन करत आहे.
आयोजित केला त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
येथे छान असा कार्यक्रम पण झालेला होता. तर मग आता आम्ही संदीप सरांसोबत बोलण्यासाठी पण तेथे गेलेलो होतो. तर मग माझ्या मिस्टरांना पण ते ओळखतात, तर मग ते माझ्या मिस्टरांची पण ओळख त्यांनी सांगितलेली होती. तर मग येथे आम्ही त्यांच्याशी बोललो, खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. तर मग त्यानंतर आमचं बोलणं झाल्यानंतर आम्ही त्यांच्यासोबत मग येथे फोटो पण काढलेले होते. तर तुम्ही पण बघू शकता. तर मग त्यानंतर आम्ही घरी गेलेलो होतो. तर मग सोनूंचा पण बड्डे होता भाच्यांचा. तर मग आम्हाला संध्याकाळच्या बड्डेची तयारी करायची होती. तर मग काही जास्त एवढा मोठा बड्डे नव्हता, छोटासाच घरातली घरात होता. पण मग आता येथे पावभाजीची पण तयारी करायची होती. तर मग सर्व काही भाज्या येथे कट करून ठेवलेल्या होत्या. तर मग आता सर्व मग काही भाज्या आता कुकरला पण लावलेल्या होत्या शिजण्यासाठी. तर मग सर्व काही भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या. तर मग येथे छान असं भाज्या शिजल्यानंतर मग पावभाजीचे सर्व काही मसाले त्यात ॲड करून शिजायला टाकलेलं होतं. तर मग येथे सोनाली दीदी ह्या बीट किसत होत्या. तर मग त्यामध्ये थोडंसं बीट किसून टाकल्यानंतर छान असं फ्लेवर पण राहतो आणि कलर पण छान असा रेड रेड येतो असतो. त्यामुळे मग एक बीट त्यामध्ये किसून टाकलेलं होतं. तर मग त्यानंतर माझं पण येथे आवरलेलं होतं. आमचं सर्वांचं आता रेडी पण झालेलं होतं. तर मग मिस्टर पण येणार होते बड्डेसाठी. तर मग येथे पावभाजी सर्व काही रेडी झालेलं होतं. आणि येथे सोनाली दीदींच्या मिस्टरांनी येथे जिलेबी पण आणलेली होती आणि पाव पण आणलेले होते भाजीसोबत खाण्यासाठी. तर मग सर्व काही आमचं येथे रेडी झालेलं होतं आणि बड्डे पण सेलिब्रेशन करायचा होता. तर आता येथे त्यांचं ऑप्शन करत आहे. तर मग बिल्डिंगमधल्या पण बायका आलेल्या होत्या. तर मग सर्वांनी त्यांचं ऑप्शन केलं.
Happy birthday dear Shriraj, happy birthday to you.
Bus bus.
हे घ्या. हा कापा हा.
श्री, तुझ्या हातात फक्त त्याला हात लावू दे.
हा. Happy birthday to you. Happy birthday dear Shriraj.
तर आता येथे केक कट करायचा झाल्यानंतर मग त्यांच्या आजी बाबांनी पण येथे त्यांना केक भरवलेला होता आणि मग आम्ही पण दोघांनी येथे केक भरवलेला होता. तर मग अंजली, परी ह्या दोघी पण आलेल्या होत्या, त्यांनी पण केक त्यांना खाऊ घातला आणि गिफ्ट पण आणलेलं होतं. तर त्यांना बॅट पाहिजे होती, तर येथे छान अशी बॅट पण गिफ्ट म्हणून दिलेली आहे. तर तुम्ही पण बघू शकता. आणि बिल्डिंगमधले त्यांचे फ्रेंड पण आलेले होते. तर मग छान असं बड्डे पण सेलिब्रेशन झालेलं होतं आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी जेवणं केले आणि आम्हाला पण घरी यायचं होतं. चला, आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.